तुलसी महात्म्य. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण, आदिवंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमू शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी, तेने वडली माझे वैखरी कवित्वा लागी. मग नमू सद्गुरु माऊली, त्याने मज कृपा केली, काया माझी शीतल झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमू व्यासादिक जाण, जे 14 विद्यांचे निदान, त्याशी केले नमन दोन्ही कर जोडोनिया. व्यास सांगे जन्मजया लागून, कथा ऐका पुण्य पावन, तुळशी देवीचे आख्यान एक चित्ते श्रवण करावे. तुळशी वृंदावन जयाचे दारी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, तयाच्या पुण्या नाही सरी ऐक राया. नित्य जो तुळशीस नमस्कारी, त्याशी देखो नियम पळे दुरी, विष्णुदूत आदर करी तया प्राणियासी. जे प्राणी तुळशी पूजा करीती, तुळशी संगे गणे श्रीहरीची भक्ती, ही वार्ता आहे निश्चिती असत्य न मानावे. तुळशी देवीची मंजिरी अर्पिली श्रीकृष्णाचे शिरी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वदे व्यास ऋषी. तुळशी पत्र घालिता काणी, तयाचे पातकाची होय दुनी, तो माझा भक्त म्हणे शारंग पाणी, मजा आवडई तयाची. तुळशी वृंदावनाची मृतिका, जो कपाळी लावी तिलका, तो भक्त माझा निका म्हणे श्रीकृष्ण. जे तुळशीची माळा प्राणी घालिती गळा, मी स्वरूप सावळा हाय तेथे. ब्रह्मा विष्णू म्हणे तिन्ही देव तुळशीस, आतुनी सावकाश तुळशी पूजने. नित्य करी तुळशी पूजन, स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण, तेने होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा. फुकाची तुळशी पूजिती, तयाच्या यमयातना तुटती, बळे घेऊन जाती विष्णुदूत वैकुंठी, तयाशी जाणे वैकुंठाशी, वैकुंठ आहे तुळशीपाशी, मणी विश्वासे तुळशी पूजन करावे. तुळशीच घालिती उदक, त्या प्राणियांची कैसे दुःख, सदा सर्व काळ पावती सुख तुळशी पूजने. जो करी तुळशी पूजा, भक्ती भावे गरुडध्वजा, कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा अतिप्रिय होय. तुळशी वृंदावन ज्याचे अंगणी, प्रातःकाळी दर्शन घडे नित्यनेमी, त्याच्या पातकांची होय दुनी, तो पुण्य प्राणी जाणावा. फुकाचे घालिती तुळशीच पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी, बडे विष्णुदूत नीती वैकुंठ भवनी त्या प्राणियासी. कुंभी पाक पडिला ओस, प्राणियासी नाही दोष, बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे ऐकती तुळशीचे महिमान, तयाशी अक्षय नारायण, सांगे जन्म जया लागुण, कराया. धूप दीप नैवेद्य आरती जे तुळशीस नित्य करीती प्राणिया पुनरावृत्ती नाही कल्पाती जाणपा. तुळशीच्या काष्टाची करुण स्मरणी रामनाम स्मरत नित्य नेमासी तो दारिद्री न होय प्राणी निश्चयेशी. जे तुळशीपाशी सारविती नित्य धूप दीप उजळती तया घरची नसरे संपत्ती ते केवळ भक्त माझे. जे तुळशीस विनविती मनोभावे सेवा करीती जवळी वैसोणी प्रार्थिती ते प्राणसख माझे. उद्धव म्हणे शांकर धरू तुळशी पूजने उत्तरे पारू. जे तुळशी सण पूजिती अवधारू काय विचारू तयांचा. उद्धवासी म्हणे शंकर पाणी जे तुळशीची निंदा करती प्राणी अधोगती त्या लागुनी ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुळशीचे मोडितो आणे त्या प्राणियाचे तोंड काणे सदा प्राणी तो तळमळे भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडिती वृंदावन यम सांगे दूता लागून कुंभी पाकी टाका नेऊन सत्य जाणपा उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती पुरुषांची सांगितली गती आता स्त्रियांची कैची रीती सांगावी स्वामिया. उद्धवाशी सांगे नारायण ही कथा ऐक एक चित्ते करुण तुळशी देवीचे आख्यान यथा निगुती ऐकपा. ज्या नारी तुळशी पूजन करती त्या सदा सौभाग्यवती होती पुत्र पौत्र संपत्ती होय तुळशी पूजणे. तुळशीपाशी चैतन्य वनमाळी भक्ताची सांभाळी चंद्रमौळी ज्या नारी भावधरुणी प्रातःकाळी तुळशीच पूजिती त्या तुळशी पूजा चुकती पुढील जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनिया. ज्या नारी करती तुळशी पूजन नित्य त्यासी माझे ध्यान म्या ठाव दिदला तया लागुण वैकुंठाशी रावया. वैकुंठ लोकीची तुळशी सत्य मृत्यूलोकाशी पातकी उद्धव रायासी म्या आणिली निश्चय. मृत्यूलोकीचे जन महाअभिमानी न ओळखती तुळशी लागुणी म्हणून यम करी जाचनी तया प्राणियाशी. तुळशी मंदिर माहेर तेथे मी वसे साचार दुसरा नाही विचार सत्य जाणगा उद्धवा. तुळशी जनवनीचे झाड म्हणती हे झाड नव्हे विष्णुमूर्ती आपण सांगे ऋषीपती शुकैसे सांगतसे. जो तुळशी पूजी नित्यकाळी मी त्याचे बाळ तो माझी माऊली तळहाताची सावली म्या केली त्यावरी. तो तरी माझा आत्मसखा आणि मी तयाचा पाठीराखा तो मज प्राणाहुनी अधिकणिका तुळशी पूजणे. भावे तुळशी प्रदक्षिणा करती ते माझे भक्त सखे निश्चिती. उद्धवा ते मज अतिप्रीती आवडती मी त्यांचा अंकित. जो करी तुळशी पूजन तो माझा चित्त चैतन्य उद्धवा मी त्याचा सज्जन सत्य सत्य जाणपा.
तुळशीची आणि माझी प्रीती तुळशी पूजन ज्या नारी करती चिरंजीव तयाची संतती अखंड सौभाग्य तयाशी. तुळशी मी अभेद दोन्ही जे हरिकथा करती याची नेमी त्याची चुकेल यमजाचनी ते होती वैकुंठासी. तुळशीच जे करती प्रदक्षिणा त्याच्या चुकती यमयातना बळे नेती वैकुंठ भवना त्या प्राणियासी. तुळशीच घाली लोटांगण ते माझे प्रेमळ भक्त जाण कृष्ण म्हणे इच्छा भक्ती करुण उद्धरती प्राणी. जे प्राणी तुळशीचे करती लग्न त्यांचे चुकेल जन्म मरण ते जाती वैकुंठा लागून ते सत्य न म्हणावे. व्यास सांगे जन्मजया प्रती जे करती तुळशीची भक्ती तयाची नाही जन्म मरण अंती चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण करती तुळशी पूजा कर एकचित्ते करुण त्यांचे पिठे वांजपण सांगे वेदव्यास ऋषी. जे प्राणी तुळशीच घाली दंडवत ते माझे भक्त जाणगा सत्य त्यांचे माझे एकचित्त म्हणे ऋषिकेशी. तुळशीच बोले जो निच्च वदन तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण त्याचे हृदय दाये करीण चूर्ण सत्य जाण उद्धवा. उणे बोले जो तुळशीच त्याचा मी करीन निर्वश श्रीकृष्ण म्हणे उद्धवास सत्य नव्हे कदाकाणी. मजशी बोलती न्यूनता त्याची मज नाही चिंता तुळशीच बोलती अन्यथा ते पावती महापतन. जो करती तुळशीची पूजा तो प्रीतीचा भक्त माझा वैकुंठाशी जावया तुझा मार्ग नसे जाणपा. तुळशी नाव उच्चारी निशिदिनी तो भक्त माझा शिरोमणी त्याची या सत्याची खाणी उद्धरली जाणा. तेने षोडोपचारे पूजा केली ऐसे म्हणे कृष्ण माऊली लढीवाळपणे आत्मबोली उद्धव प्रती बोलतसे. उद्धव म्हणे देवा श्रीपती दोन्ही कर जोडूनी करी विनंती बरी सांगितली गती पापियांची. तुळशी कथा ऐक काणी कृष्ण म्हणे त्या लागुनी ठाव केला वैकुंठ भवनी त्या प्राणियासी. उकाचे घडे तुळशी पूजन त्याची प्रसन्न मी नारायण हे देव तुझे गुप्त then म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुळशी जवळ 88 सहस्र ऋषींचा मेळा साधू संत सहित गोपाळ तुळशी सन्निधीत. जे तुळशीच न पूजिती अन्याने अभिमान मानिती ते मजन ओळखती त्याची नरक प्राप्ती जाणपा. साक्षात वैकुंठ पाल तयासी नाही लटकी वटवट तैसी ते नाही म्हणती तुळशीची जे मजशी नेनिती. उद्धवा तू माझा आवडता भक्त त्याहुनी विशेष सांगता वृत्तांत जो जाणे तुळशी भावार्थ तो मला अत्यंत प्रियकर.
मी निर्गुण निराकारू, मज कैसा रे आकारू, मी झालो साकारू भक्ता लागी. मज कैसे रे शिखासूत्र, मज नाही कोण पुत्र, मज हे ऐसे इष्टमित्र, निष्कलंक मी असे. जैशी दोन प्रहाराची सावली, ऐसी माया मज माझी माऊली. ही खूण सांगितली उद्धवा तुझ, कल्पवृक्षाची छाया, जेथे होय तृप्ती पावलिया, तैशी भक्ती माझी माझी या जाणगा उद्धवा. मज भक्तीचे गोविले, त्याच्या घरी मी दास्यत्व केले, धर्मादरी उच्चिष्ट काढिले भक्ता लागी. उद्धवा तो माझा भक्त सखा, मी त्याचा पाठीराखा, सर्वा ठाई नेटका धर्माने बोल बांधियला. नित्य भक्ती धर्म ज्याचे घरी, तो माझा जाण सहकारी, मी त्याचा जाण कैवारी. ऐक गा उद्धवा. उद्धव कृष्णाशी काय म्हणे, माझी विनंती स्वामी ऐकणे, एक असे स्वामीशी पुसणे, ते सांगावे देवा. कौणे ठाई स्वामीचे ठिकाण, ते सांगावे आम्हाला गुण, मी पुसतो बालक अज्ञान, सांगी स्वामीजी. उद्धवा ऐक सावधान, सांगतो माझे ठिकाण, ज्याचे होय समाधान तुझ्या मनाचे. एक ठिकाण भक्तांचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुळशी जवळी, तिसरे ठिकाण संतांचे मेळी, सत्य जाण उद्धवा. कृष्णमुखीची ऐकून वार्ता, उद्धवे चरणी ठेविला माथा, धन्य धन्य तू गोपीनाथा, मज सनातनत्वा केले. उद्धवासी सांगे नारायण, संत माझे चित्त चैतन्य, माझे दुःख सुख त्याविन कोण जाणे. संत माझे गुरु मी संताचा चेला, संतांच्या भावा मी भुकेला, त्याणी माझा नामाचा विस्तार केला, नाही तरी मजला कोण जाणे. वैकुंठ लोकीची तुळशी संती आणिली मृत्युलोकासी, तुळशी नाम सांगे जनासी, तेच नाव माझे. उद्धवाची सांगे नारायण, तरी तू माझा भक्तजन. ऐसे हे तुळशीचे आख्यान विस्तारुणी सांगितले. ही कथा करती जे श्रवण, त्यांचे चुकेल जन्म मरण, ते जिवंत पावती वैकुंठ भवन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे गणनिळा, तुझी न कळे भावलीला, तुळशी पूजा सांगितली सकळा यथा निगुती. म्हणे नामा विष्णुदास, ही कथा ऐकती सावकाश, तेने होय पापनाश, नासती ब्रह्महत्या. ते तुळशीचे आख्यान रसाळ आहे निरूपण, संत विश्रांत मुनिजन आदरे परीसे. इति श्री सुरभरती तुलसी महात्म्य समाप्तं. श्री राधा कृष्णार्पणमस्तु. श्री लक्ष्मी नारायणार्पणमस्तु. शुभं भवतु. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं तर बघा तुळशी महात्म्य.
जय देवी जय देवी जय माये तुळशी निज पत्राउणी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो शौरी अग्री शंकर तीर्थ शाखा परिवारी. सेवा करती भावे सकल नर नारी दर्शन मात्रे पापे हाते निर्धारी. जय देवी जय देवी जय तुळशी माते शीतल छाया भूतल व्यापक तू कैसी मंजिरीची बहु आवड कमलारमणासी. तव दल वीरहित विष्णुराय उपवासी विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माये तुळशी निज पत्राउणी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी तुझया पूजन काळी जो हे उच्चारी त्याशी देशी संतती संपत्ती सुखकारी गोसावी सुत विनवी मजला तू नारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी निजपत्राउनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.